akola जिल्ह्यातील हजारो हेक्टर तूर पिकावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव तर कपाशीवर लाल्याचा अटॅक आणि हरभऱ्यावर मग रोग आल्याने जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. झालेल्या नुकसानीची सरकारने भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर या रोगाच्या प्रादुर्भावाने यावर्षी उत्पन्नामध्ये कमालीची घट येण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. तुरीचे पीक जोरदार बहरले असतानाच शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये असतानाच अज्ञात रोगाने तुरीचे झाड पूर्णतः सुकली आहे. हरभऱ्यावर मर रोग आल्याने अनेक झाडे मरून पडल्याचे चित्र दिसत आहे. कपाशीवर मोठ्या प्रमाणात लाल्या आल्यामुळे कपाशी उत्पन्न न घेताच कपाशी उपटून फेकण्याची पाळी शेतकऱ्यावर आली आहे. अशा परिस्थितीमध्ये उत्पन्नात कमालीची घट होणार असल्याचं बोललं जाते. या काही ठिकाणी तुरीचे पीक सध्या फुलोरा अवस्थेमध्ये आहेत, तर काही ठिकाणी शेंग भरण्याच्या अवस्थेत असताना उत्पादन भरगच्च होईल अशी आशा बाळगून असलेल्या शेतकरी हवालदिल झाला असून शेतीत लागलेला पैसाही वसूल होतो का की नाही अशी चिंता शेतकऱ्यांच्या मनात घर करून बसली आहे. अचानक निसर्ग शेतकऱ्यांवर कोपल्याने एका झटक्यातच शेतकऱ्यांच्या हिरव्या स्वप्नाचा चुराडा झाला आहे. पिकांवरील या रोगांमुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावलेले असल्याचे शेतकऱ्यांच्या पदरी यावर्षीही निराशाच पडली आहे. महागडे बियाणे, खते विकत घेऊन पेरणी करावी लागते व संगोपन करावे लागते, परंतु पिकांची अशी अवस्था असेल तर शेतकरी शेती करणार तरी कसा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निश्चितच उभा ठाकला आहे.
तुम्ही कपाशी उत्पादक आहात आणि सोबतच तूर आणि हरभऱ्याची पेरणी तुम्ही केलेली आहे. अ, यावर्षीचं वातावरण काय वाटते तुम्हाला? तूर तुरीवर व्हायरस आला आहे, पराटीवर लाल्या आला आहे आणि हरभऱ्यावर मर रोगाचा मर मर रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. काय सांगाल शेतकरी म्हणून?
सुरुवातीला शेतकऱ्याला यावर्षी खूप प्रमाणात पाऊस पावसाचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पेर करता आले नाही, डवरणी करता नाही आली. त्यामुळे लोकांनी सर्रास निंदण काढलं. निंदणामध्ये खूप सारा पैसा चालला गेला शेतकऱ्यांचा आणि फवारणी केली. त्यानंतर पराटीला खूप खर्च लागल्यामुळे आता पराटीचा याचा येत असल्यामुळे ते कपाशीवर रोगराई जास्त आहे, लाल्या आलेल्या आहे, त्यामुळे कीटक किडक बोंड निघत आहे आणि कापसा कापसाचं उत्पन्न घटण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर आपलं हरभऱ्यावर मर रोग आहे, ज जळ जळत जास्त प्रमाणात हरभरा जळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यावर कुठेतरी संकट संकट आल्यासारखं वाटत आहे. कापसालाही
अ, तुम्ही तुम्ही अ, जेव्हा पेरणी केली तेव्हापासून जेव्हा जो खर्च लावला तो निघण्याची शक्यता आहे?
यावर्षी तर निघणार नाही, कारण की मागच्या वर्षी कमीत कमी आठ ते नऊचा ॲव्हरेज लागला होता, यावेळेस सहसा पाच सहाच्या सहापर्यंत लागणार आहे, कारण की उत्पादन घटण्याची शक्यता आहे यावेळेस.
तुरीवर व्हायरस गेला, तुरीचे अ, सर्व झाड झाडं सुकत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तुरीचा कसं उत्पन्नाचे उत्पा आता सध्या तूर तर चांगली आहे, पण काही प्रमाणात व्हायरस गेल्यामुळे उत्पन्न घडू घटू शकते आणि भावात भावातही कमी प्रमाणात चढ उतार होऊ शकते.
म्हणजे तुम्हाला भाव मिळत नाही आणि उत्पन्नही होत नाही, त्यामुळे तुम्ही शेतीला लावलेला खर्च निघण्याची शक्यता नाही.
नाही.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.